मुलांना केक खाण्यासाठी वाढदिवस असलाच पाहिजे काही आवश्यक नाही. मुलांना केव्हाही विचारलं की केक खायचं का, तर ते लगेच हो म्हणतात, कारण त्यांना खूप केक आवडत असतो. तर आपण घरच्या घरी असाच एक केक रेसिपी पाहणार आहोत. ती भांड्यातच बनवा आणि भांड्यातच खा. मुलांना खूप आवडेल या पद्धतीचा केक. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण मैद्यापासून नाही तर बिस्किटपासून केक तयार करणार आहोत. तर 10-10 रुपयेवाले दोन हॅपी हॅपी बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत मी. आता इथे भांडा प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं. तर इथे स्टँड ठेवलं आणि यावरती झाकण लावून मीडियम फ्लेमवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता मिक्सरचे जार घ्यायचं, त्यामध्ये सर्व बिस्किट फोडून घ्यायची आहे, तोडून टाकायचे तुकडे करून. इथे आपण अंडा वापरलेला नाही, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही वापरलेलं नाही. डायरेक्ट आपण एक इनोचं पॉकेट वापरून केक तयार करणार आहोत, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी. तर त्यासाठी अशा पद्धतीने सर्व बिस्किटचे तुकडे करून घेतले. आता यामध्ये 4 चमचे साखर घातली. गोड इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केला तरीही चालेल. तर एकदम फाईन असं पावडर तयार झालेलं आहे, पाहू शकता. असंच पावडर आपल्याला तयार करायचं, याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं. आता यामध्ये दूध घालायचं, थोडं थोडं करून दूध घाला. एकदम बॅटर पातळही नको आणि एकदम घट्टही नको, मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला इथे हवं आहे. आणि याला मिक्स करायचं. जसं जसं हे मिक्स होईल तसं तसं बॅटर थोडासा घट्ट व्हायला सुरुवात होत असते. तर पाहू शकता आपल्याला याच कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. चमच्याने मी दाखवते की याचे थिकनेसपणा किती आहे ते. तर एवढंच घट्टसर आपल्याला बॅटर पाहिजे, एकदम पातळही नको आणि घट्टसरही नको. तयार झालेलं बॅटर आता मी साईडला ठेवणार आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक तयार करायचं तो भांडा घ्यायचा आहे. त्याला छान असं सर्व साईडने तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही हा केक वाट्यांमध्ये तयार केला तरीही चालेल, म्हणजे वाट्यांमध्ये मुलांना खायला द्यायला एकदम सोपा जातो आणि कोणाला जास्त कमी मिळणार नाही, सर्वांना इक्वल पार्टमध्ये डिवाइडसुद्धा करता येईल. आता याला पिठाने कोटिंग करून घ्यायची. तर गव्हाचं पीठ घेतलं, सर्व साईडने पीठ लागेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो पीठ आहे तो फेकून द्यायचं, म्हणजे साईडला काढून ठेवायचं. तर अशा पद्धतीने छान असं तेलाने ग्रीस आणि पिठाने कोटिंग झालेला आहे भांडा. आता इथे आपण इनो मिक्स करून घेणार आहोत. एकदा बॅटर एकजीव करून घ्यायचं. एक इनोचं सॅचेस घेतलेला आहे, त्याला इथे टाकून घ्यायचं आणि 1-2 चमचे दूध घ्यायचं आहे आणि यावरती ओतायचं आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ फेटून घ्यायचं नाही, नाहीतर इथेच हवा निघून जाईल आणि केक फुलणार नाही. सर्व व्यवस्थित एकजीव झालेला आहे, बॅटर छान फुलला गेलेला आहे आणि लगेच बॅटर भांड्यामध्ये ओतून घ्यायचं.
आता भांड्याला छान असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे लेवलमध्ये केक तयार होईल छान असं. आणि आता भांड्यामध्ये ठेवायचं. भांडा छान प्रीहीट झालेला आहे, यामध्ये हळूवारपणे ठेवायचं. भांडं गरम असतो, चटका लागू शकतो. आणि याला झाकण लावून हाय फ्लेमवरती 20 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं. मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही. तोपर्यंत मी इथे डार्क चॉकलेट घेतलेले आहे. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची चॉकलेट घेतली किंवा चॉकलेट नाही वापरलं तरीही चालेल, पण चॉकलेट वापरलं तर आणखीन टेस्ट वाढत असते केकची. तर याचे तुकडे करून घेतले. सर्व तुकडे झालेले चॉकलेट मी इथे एका स्टीलच्या वाटीमध्ये घालते. आता याला मेल्ट करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी इथे 2 चमचे दूध घालणार आहे. आणि एका भांड्यामध्ये पाणी उकडायला ठेवलेलं होतं. पाणी छान गरम झालं की यामध्ये ती वाटी ठेवायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. लगेच चॉकलेट मेल्ट होते. अगदी 2 मिनिटात चॉकलेट सिरप तयार होऊन जाईल. आता इथे 20 मिनिटे झालेली आहेत. केक चेक करूयात. छान फुलला गेलेला आहे. आपण बेक करायला ठेवलेलं होतं तर अशा पद्धतीने बॅटर होता आणि फुलल्यानंतर याची पाहू शकता किती छान फुगला गेलेला आहे बॅटर, मस्त असा. टूथपिकच्या सहाय्याने चेक करूयात. बॅटर काहीही इथे लागलेलं नाही, म्हणजे छान स्पॉन्ज तयार झालं. याला थंड होण्यासाठी काढून ठेवायचं साईडला. तर पाहू शकता मस्त असं स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. याला थंड होऊ देऊया. तोपर्यंत इथे चॉकलेटसुद्धा खूप छान अशी मेल्ट झालेली आहे. पाहू शकता कलरसुद्धा खूप छान दिसत आहे. आता हीच मेल्ट झालेली चॉकलेट केकला सर्व साईडने वरच्या साईडने लावून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. या पद्धतीने जर तुम्ही मुलांना केक तयार करून दिला तर मुलं रोजच तुम्हाला बनवून मागतील अशा पद्धतीने याची टेस्ट येत असते. या पद्धतीने नक्की तयार करून देऊ शकता, खूप आवडेल त्यांना. आणि वरच्या साईडने थोडं बदामाच्या कापाने गार्निशिंग करूया, म्हणजे दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल. म्हणजे वाटीतच बनवा, वाटीतच खा अशा पद्धतीचा केक तयार झालेला आहे. तर ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.